नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी मित्रांसाठी आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधीच्या येणाऱ्या आठव्या हप्त्याबाबत अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी देणार आहे. कारण आपण सर्वजण ज्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होतो तो नमो शेतकरीचा आठवा हप्ता आता आपल्या खात्यावर जमा होणार असून हा हप्ता दिनांक तीन फेब्रुवारी ते चार फेब्रुवारीच्या आत थेट आपल्या बँक खात्यावर वितरित केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी निश्चिंत राहावे. मात्र यासाठी एक अतिशय महत्त्वाची अट आहे आणि ती म्हणजे आपला फार्मर I D असणे अत्यंत आवश्यक आणि कंपल्सरी करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D अजून जनरेट झालेला नाही किंवा अप्रूव्ह पेंडिंग आहे, अशा शेतकऱ्यांनी तात्काळ आपला फार्मर I D generate करून घ्यावा आणि अप्रूव्हसाठी तहसील कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन तहसीलदार किंवा तलाठ्यांची भेट घ्यावी. कारण ऑनलाईन अप्रूव्हसाठी साधारण आठ ते दहा दिवसांचा कालावधी लागू शकतो. मात्र प्रत्यक्ष भेट दिल्यास अप्रूव्ह लगेच मिळण्याची शक्यता जास्त असते, कारण फार्मर I D approve करण्याचा पूर्ण अधिकार तहसीलदारांकडेच असतो आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तुमचा फार्मर I D लवकरात लवकर अप्रूव्ह होऊ शकतो. आता प्रश्न असा आहे की कोणत्या शेतकऱ्यांना हा आठवा हप्ता मिळणार आहे? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा मागील हप्ता मिळालेला आहे, अशा जवळजवळ ब्याण्णव लाख शेतकरी या नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत आणि त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा होणार आहे. सध्या सोशल मीडिया आणि अनेक यूट्यूब चॅनल्सवर अशी माहिती पसरवली जात आहे की पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे मिळून चार हजार रुपये खात्यावर जमा होणार आहेत. मात्र मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की यामध्ये कोणतीही तथ्य नाही, कारण सध्या जो येणारा हप्ता आहे तो फक्त नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता आहे आणि तो केवळ दोन हजार रुपयांचाच मिळणार आहे. जरी मुख्यमंत्र्यांनी योजनेत वाढ करण्याबाबत काही आश्वासने दिलेली असली तरी सध्या तरी त्याबाबत कोणताही अधिकृत शासन निर्णय म्हणजेच जी आर जाहीर झालेला नाही. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात असा प्रश्न आहे की सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू असल्यामुळे या हप्त्याचा वितरणावर काही परिणाम होणार का? तर मित्रांनो, यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही, कारण नमो शेतकरी सन्मान निधीचा जो निधी आहे तो आधीच राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी पूर्ण झालेली आहे. यासाठी जवळजवळ अठराशे कोटी रुपयांचा निधी दिनांक अठ्ठावीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान अधिकृत जी आरद्वारे जाहीर केला जाणार आहे आणि तो जी आर जाहीर झाल्यानंतर एक ते दोन दिवसांच्या आत हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा हप्ता मिळण्याबाबत कोणतीही शंका नाही, कारण ही माहिती पूर्णपणे फिक्स आणि खात्रीशीर आहे. आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता दोन हजार रुपये हा तीन ते चार फेब्रुवारीपर्यंत किंवा त्याच्या अगोदरच आपल्या खात्यावर जमा होणार आहे. शेवटी सर्व शेतकरी बांधवांना मी एक मनापासून विनंती करतो की ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D अजून तयार झालेला नाही त्यांनी तात्काळ फार्मर I D generate करून घ्यावा आणि अप्रूव्हसाठी उशीर न करता तहसील कार्यालयात भेट द्यावी. कारण मागील वेळी जवळजवळ पंधरा ते वीस लाख शेतकरी फक्त फार्मर I D नसल्यामुळे पीएम किसानच्या हप्त्यापासून वंचित राहिले होते आणि अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून प्रत्येक पात्र शेतकऱ्याने फार्मर I D असणे अत्यंत गरजेचे आहे.
ज्यांचा फार्मर I D पूर्णपणे अप्रूव्ह झालेला आहे, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या आठ दिवसांच्या आत नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता नक्कीच क्रेडिट होणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घेऊन आपली कागदपत्रे पूर्ण करा आणि या महत्त्वाच्या माहितीचा लाभ घ्या. धन्यवाद आणि जय किसान.